हॅलो, नमस्ते सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि त्यानिमित्ताने खूप छान अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. यासाठी इथे मी एक वाटीभर भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे आणि शाबू चांगला एकदम मऊसूद भिजला पाहिजे. तर आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि जर तुमचा शाबू मऊ भिजलेला नसेल तर थोडंसं वरून गरम पाणी घाला, म्हणजे तो पटकन भिजेल. एवढी छान रेसिपी आहे ना, उपवास असो किंवा नसो तुम्ही नक्की बनवून खाणार याची मी गॅरंटी देते. मिक्सरच्या भांड्यामध्ये शाबू काढल्यानंतर अर्धा चमचा इथे मी साखर घालते, अगदी थोडीशी साखर वापरायची. आणि साखर घातल्यानंतर हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना पाणी मात्र अजिबात घालायचं नाही, नाहीतर खूप असं ते पातळ होईल. एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे पहा. एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे. याचे छोटे छोटे गोळे बनवायचेत आणि हाताला चिटकू नये यासाठी थोडंसं तूप मी वरून लावलेलं आहे. तूप किंवा तेल लावलं तरीही चालेल. सगळ्या मिश्रणाला तूप लावून असे छोटे छोटे गोळे बनवलेत. साधारण पेढ्याच्या आकारा एवढे किंवा त्यापेक्षा थोडेसे मोठे बनवा. मी जरासे मोठेच बनवलेत. गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये बदाम आणि काजूचे असे बारीक काप करून घातलेले आहेत. फक्त 4 बदाम आणि 4 काजू याचे तुकडे केले होते. वरून थोडंसं तूप घालायचं आहे आणि हलकासा कलर येईपर्यंत हे भाजून घ्यायचे. आता बदाम काजू घालायचं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरीही चालेल. थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे दूध. एक वाटीभर शाबू होता, यासाठी इथे मी 2 वाट्या दूध घालते आणि यामध्ये दूध पावडर किंवा खवा वगैरे काही वापरत नाही आहे, त्यामुळे दूध जरासं जास्त घालायचं आहे. पाऊण वाटी साखर घातली आणि तुम्हाला जर गूळ घालून बनवायचं असेल तर अर्धी वाटी गूळ घाला, पण शक्यतो साखरेपासून बनवलेली खूप भारी लागते. अजूनच याचा स्वाद वाढवण्यासाठी अर्धा चमचा इथे मी विलायची पूड घातली आणि गॅसची फ्लेम मात्र कमी ठेवायची, नाहीतर दूध उतू येण्याची शक्यता असते. साखर विरघळेपर्यंत थोडंसं हे असं ढवळून घेतलं. मंद आचेवरती चांगलं हे उकळून द्यायचे.
चांगली खळखळून उकळी आले. आता भिजवलेल्या शाबूचे हे जे आपण छोटे छोटे गोळे बनवले होते ते यामध्ये सोडायचे आणि जरासं अंतर ठेवूनच सोडायचे. लगेचच असं चमच्याने वगैरे ढवळायचं नाही. एक 2-3 मिनटं हे चांगलं असंच उकळून द्यायचे आणि नंतर मग हळूवार हलक्या हाताने व्यवस्थित चांगलं हे मिक्स करायचे. अजिबात एकमेकाला चिटकत नाही आहे बघा. गॅसची फ्लेम मी थोडीशी फास्ट केली म्हणजे पटकन हे शिजलं जाईल. आणि बघा जरासं शिजत आलेलं आहे, घट्टपणा पण याला यायला लागला आहे. जसं जसं हे थंड होईल तसं बघा याला अजून घट्टपणा वाढतो. खूप अशी दाटसर झाले आणि खायला म्हणाल तर ना एवढी टेस्टी लागते, मस्त एकदम स्वीट रेसिपी आपली तयार झाली आहे. कशी वाटली रेसिपी मैत्रिणींनो? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे व्यवस्थित शिजलं आहे का नाही हे दाखवते तुम्हाला. पटकन मऊ होतं, छान असं शिजलेलं सुद्धा आहे. चला तर मग आम्ही गरम गरम रेसिपीचा आस्वाद घेतो. लवकरच भेटते तुम्हाला मी अशाच नवीन एका छानशा आणि वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.